Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मंडळी, S for shrikantdeval म्हणजे गोष्ट गावाकडची. तर आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत ऋषीची भाजी. तर सर्वप्रथम तुम्हाला ऋषीपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता आपण ते भाजी कशी करतात ती आपण पाहू. पण त्याआधी आपण ती भाजी किती प्रकार घेतात, कोणकोणते ते प्रकार असतात ते पण आपण दाखवू. पण आम्ही ह्यावेळेला घाई केली आणि मग सगळे प्रकार आहेत ते आधीच चिरून घेतलेत, कारण मला काही कामासाठी बाहेर जावं लागत आहे म्हणून. तर आपण पाहूया ते भाजी काय काय प्रकार घेतलेत आणि ती भाजी कशी करतात ते. चला तर मग काय काय घेतलंस त्याच्यात?
नमस्कार. ह्याच्यात माठ घेतलंय.
माठ,
हां, माठ घेतलंय. काही ठिकाणी ढेसा बोलतात, तो घेतलेला आहे.
हां,
शिराळा घेतलेला आहे, घोसाळा घेतलेला आहे, पडवल आहे, कारलं आहे आणि केवळा, केवळा की कवळा काहीतरी बोलतात ते. तो आता तुमच्याकडे काय बोलतात माहीत नाही मला. टाकला घेतलाय,
कुरडूचा पाला घेतला
नाही, टाकला घेतलाय, शेकट्याचा पाळा घेतलाय आणि इथे शेंगदाणे आणि मके, मक्याचे दाणे आणि शेंगदाणे हे घेतले.
नाही घेतला. मक्याचे दाणे आणि शेंगदाणे आणि पायणू मिरची.
हां, आणि पायनो मिरची. ते पायनोच पाहिजे, बैलाच्या पायाची नाही पाहिजे
ते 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 काहीतरी त्यांचं ऋषीचं महत्त्व बोलतात.
ते. हां,
पायणू भाज्या, पायणू भाज्यांपासून केलेली भाजी.
ते स्वतःच्या मेहनतीच्या, पायनो म्हणजे काय, स्वतःच्या मेहनतीच्या पाहिजे, बैलाच्या नाही.
हां, तर हे सगळं एकत्र करणार आहेस?
ते एकत्र केले सगळं आणि ते आता धुवून घेते.
हां हां,
धुवून झाल्यानंतर एकत्र तुपावर मेन म्हणजे भाजी करायची आहे, त्याच्यात दुसरं काहीच नाही, बाकीचं तेल नाही, काय नाही.
अच्छा अच्छा, हां
आणि मीठ पण पायनो पाहिजे असं त्याला.
हां. आणि मग त्यासाठी काय काय कशाशी खाणार, कशाशी ही भाजी मग?
पायनू तांदूळ असतं त्याचं भात, पायनू पीठ असतं, पायनू तांदळांचं पीठ करतात.
हां, पीठ असणार, मग त्याची भाकरी.
भाकरी, भाकरी, भात आणि भाजी असं खाणार
अच्छा, चला तर मंडळी, हो पण मंडळी जरा आपण ब्रेक घेऊ, पण त्या ब्रेकमध्ये आपण पाहणार आहोत आमच्या घरातला गणपती
ते थोड्या वेळाने. आणि डेकोरेशन.
डेकोरेशन. तर मग भेटू 5 मिनिटांनी. आता आपण पाहणार आहोत आमच्या घरातील गणपती. चला तर मग आता आपण आमच्या घरातील गणपती बाप्पा पाहू. हे पहा, आम्ही डेकोरेशन असं सजवलेलं आहे. ही जी फुलं दिसत आहेत तुम्हाला ती विक्टोरिया फुलं याला म्हणतात. हे पहा, अशीच इकडे.
वाऱ्याने सगळी फुलं उडतात. हे पहा, आणि असे तोरण लावलेले आहेत. पहा, आणि हा पहा आमच्या घरातील बाप्पा खूप सुंदर आहे. दोन बाजूला दोन समई. याचा शॉर्ट व्हिडिओ तुमच्यापर्यंत आलेला आहे, तरी पण आत्ता ज्यांनी तो बघितला नसेल म्हणून मी आत्ता गणपती बाप्पा दाखवत आहे. तसेच तुम्ही आमच्या घरातील आमचे देव जे आहेत ते सुद्धा तुम्ही पाहू शकाल. हे पहा, हे आहेत आमच्या घरातील देव. इकडे बल्लाळेश्वराची ही पण आम्ही छोटीशी मूर्ती आणलेली आहे. हे आमचे घरात कायमस्वरूपी बाप्पा आहेत. इकडे साईबाबा आहेत आणि तिकडे योगेश्वरी देवी आहे बीडची, अंबेजोगाई. हे पहा, अन्नपूर्णा आहे, ती आम्ही तांदूळामध्येच ठेवलेली आहे. हे असे आमच्या घरातील देव आहेत. हे आमचे कुळाचे देव नाहीत. हो, आमचे कुळाचे देव योगेश्वरी, अंबेजोगाई आणि व्याडेश्वर गुहागर. हे पहा, हा आमचा बाप्पा. तर आपण आता भेटू लगेच, आपली भाजी शिजेल तेव्हा लगेच आपण भेटू पुढच्या कृतीला. मोरया. हां, याच्यामध्ये आता 2 चमचे साजूक तूप. आपली कढई तापलेली आहे. आता त्याच्यात 2-3 चमचे का
थोडे जास्त टाकते, आपल्या घरातलं आहे म्हणून टाकते.
चालेल, 3 चमचे साजूक तूप.
तापू दे थोडं.
तूप तापलं का आपण त्याच्यात मिरची टाकणार ना आता,
तर तो हे करू दे. याच्यात दुसरं काय टाकायचंच नसतं,
का टाकायचं नाही ना याच्यात दुसरं काही.
नाही हळद नाही काय, काहीच नाही.
मीठ पण पाळणू घेतात.
पाण्यामध्ये येतात.
अच्छा, पायणू मीठ घेतात का?
हां, आणि आपल्या घरात मोठा खडाचा आहे ना,
हो, आमच्या घरात आहे पायणू मीठ.
कधी 5 वर्षाचा घेतलेलं.
आम्ही आता ते टाकणार. खूप जुनं मीठ आहे आमच्याकडे. आता आपलं तूप तापलं आहे बघा, आता त्याच्यामध्ये मिरची टाकले.
तूप. आता मिरची टाकते.
ही आमच्या दारची मिरची आहे. आजच्या भाजीला चवच वेगळी असते. एरवी जर तुम्ही ही भाजी करायला घ्याल तर तिला चव एवढी खाशी नसते, पण आजच्या भाजीला चवच वेगळी असते.
म्हणूनच ऋषी लोकांनी काढलंय ना.
हो ना.
हे काय
काय
टरफल,
काय
शेंगदाण्याचं टरफल, शेंगदाण्याच्या शेंगीचं. आता ह्याच्यात भाजी टाकते.
तुम्ही म्हणाले एवढी भाजी, पण ती भाजी शिजून केवढीशी होईल ती बघा तुम्हीच. तर मंडळी, काल मला बहुतेक जणांनी सांगितलं की तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, तर त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. असेच आमचे व्हिडिओ पाहत राहा आणि लाईक करत जा, कमेंट पण करत जा, आम्ही वाचत जाऊ. फक्त वाईट कमेंट करू नका, त्या आम्ही वाचणार नाही,
वाचणार पण नाही आणि आम्ही बघणार पण नाही.
<laughs> त्या आम्ही हाईट करू.
कारण त्याच्याने राग रुसवा होतो, भांडणं व्हायला पण कमी पडत नाही, मग ते भांडणं पण होतात. त्यापेक्षा नाही बघितलेलं बरं.
त्यापेक्षा बरं.
आणि आमच्या नवीन चॅनेलला पण सबस्क्राईब करा. फेसबुकवरती नवीन चॅनेलसुद्धा आलेला आहे, S for shrikantdeval म्हणून, त्याला फॉलो करा. त्याला सबस्क्राईब नाही, त्याला फॉलो. तर आपण भेटू आता ही भाजी शिजल्यावर. आपण आता ह्याच्यामध्ये पहा मीठ ते आपण टाकणार आहोत, चवीनुसारच टाकायचं आहे. आणि तुम्ही आंबटपणाला चिंचेचं पाणी टाकू शकता, पण तीसुद्धा चिंच पाळणू हवी. बस ना मीठ. आणि आपण भाजी तर ढवळून घेऊ. आपण आता याच्यावर थोडा वेळ झाकण ठेवूया, जेणेकरून आपला तो मका,
मका, शेंगदाणे, शिराळं, घोसाळं हे शिजल.
शिराळं, कारली, घोसाळं वगैरे ते शिजायला हवं ना, म्हणून आपण भेटू लगेचच. तर मंडळी आपली भाजी झालेली आहे. आता आपण ही पहा, आपली भाजी रेडी आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली का? आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग बाय बाय, पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.